आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना चालू गळीत हंगामात उच्चांकी तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रति मेट्रिक टन ऊस दर देणार असून त्यापैकी पहिला हप्ता रुपये तीन हजार प्रति मेट्रिक टन प्रमाणे देणार असून उर्वरित एकशे पन्नास रुपये दिवाळीत देणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे यांनी याबाबत प्रसिद्धीत दिलेल्या पत्रकात नागवडे यांनी म्हटले आहे की, सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा एकावन्नावा गळीत हंगाम चालू असून सभासद व उत्पादक शेतकरी, कामगार, ऊसतोड मजूर, मुकादम, वाहतूकदार, ठेकेदार या सर्वांच्या सहकार्यामुळे गाळप हंगाम अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. आज अखेर कारखान्याचे दोन लाख ब्याऐंशी हजार तीनशे तीन मेट्रिक टन ऊस गाळप असून सरासरी प्रतिदिन सात हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप होत आहे. शिवाजीराव बापू नागवडे यांनी सातत्याने सभासद शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याची भूमिका घेतली. त्यांच्या विचारांचा व संस्कारांचा वारसा घेऊन त्यांच्यानंतरही कारखान्यामार्फत सभासद शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ऊस दर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागवडे पुढे म्हणाले की, सहकारी साखर कारखानदारी समोर अनेक आव्हाने आहेत, त्यावर मात करून नागवडे कारखाना प्रगतीकडे वाटचाल करीत आहे. नागवडे कारखाना जिल्ह्यात ऊस भावामध्ये कधीही मागे राहिलेला नाही व भविष्यात राहणारही नाही. मागील गळीत हंगाम सभासद शेतकऱ्यांना दिलेल्या शब्दानुसार तीन हजार पन्नास रुपये टनाप्रमाणे रक्कम पूर्णपणे अदा केलेली आहे. त्याचप्रमाणे चालू गळीत हंगामातही नागवडे कारखान्याने उच्चांकी तीन हजार एकशे पन्नास रुपये दर देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
पहिला हप्ता तीन हजार प्रति मेट्रिक टनप्रमाणे देणार असून उर्वरित एकशे पन्नास रुपये प्रमाणे पेमेंट दिवाळीला सभासद शेतकऱ्यांना अदा केले जाणार असल्याचे नागवडे यांनी म्हटले आहे. नागवडे यापुढे म्हटले आहे की नागवडे सहकारी साखर कारखाना ही तालुक्यातील सहकार गंगोत्री असून विकासाची मूळ मातृसंस्था आहे. या संस्थेच्या विकासात्मक वाटचालीमध्ये सभासद शेतकऱ्यांनी चांगले सहकार्य केलेले आहे आणि भविष्यातही निश्चितपणे करतील याचा विश्वास आहे. जेवढे जास्त गाळप होईल तेवढा संस्थेचा व सभासद शेतकऱ्यांचा फायदा होईल. त्यामुळे किमान फेब्रुवारी मार्च अखेरपर्यंत सभासद शेतकऱ्यांनी थांबून आपला ऊस आपल्या कारखान्यात गळीत देऊन सहकार्य करण्याचे आवाहन नागवडे यांनी केले आहे. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, सर्व संचालक मंडळ सदस्य, कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे उपस्थित होते. नागवडे कारखान्याच्या उच्चांकी भावामुळे सभासद शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून सभासद शेतकऱ्यांकडून संचालक मंडळाचे अभिनंदन होत आहे. सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.